नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत हनुमान जयंती कशी साजरी करावी, त्याचे काय महत्त्व आहे आणि हे सर्व गोष्टी सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देशभरात 12 एप्रिल रोजी हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. हा दिवस भगवान हनुमानाला समर्पित आहे. अशात या दिवसाचे महत्त्व आणि साजरा करण्याची पद्धत याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्या. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमान जयंती हा सण साजरा केला जातो. हा सण भगवान हनुमानाला समर्पित आहे. हिंदू धर्मात भगवान हनुमानाला विशेष महत्त्व आहे. त्यांना कलियुगातील देव मानले जाते. हनुमान जयंतीनिमित्त लोक पूजा करून उपवास करतात. असे केल्याने सर्व त्रास दूर होतात आणि ग्रह नक्षत्रांचे शुभ फळ मिळते. वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होते आणि अनेक समस्यांपासून आपली मुक्तता होते असे मानले जाते. हनुमानाकडे प्रत्येक समस्येचे निराकरण करण्याची शक्ती आहे असे मानले जाते आणि म्हणूनच त्यांना संकटमोचन असे म्हटले जाते. आता आपण बघूया हनुमान जयंतीचे महत्त्व. हनुमानाला एक शक्तिशाली देव मानले जाते. ते भगवान रामाचे भक्त होते. त्यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. शक्ती, श्रद्धा, धैर्य आणि भक्तीचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हनुमानाचा जन्म चैत्र महिन्यातील पौर्णिमेला झाला. शास्त्रानुसार लोक या दिवशी त्याची पूजा करतात आणि आपलं त्यांच्यापुढे साकडं घालतात. या काळात हनुमानाची पूजा केल्यास भूत आणि नकारात्मक शक्तींचाही अंत होतो असे मान्यता आहे. या दिवशी हनुमान चालीसा किंवा सुंदरकांड पठण करणाऱ्याला विशेष महत्त्व आहे. हनुमान जयंती कशी साजरी करावी? तर हनुमान जयंती हा हिंदू सण आहे जो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी काही जण हनुमान मंदिराला भेट देऊन मंदिरात पूजा विधी करतात, तर काही जण घरीच हा दिवस साजरा करणे पसंत करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा आणि अभिषेक कसा करावा हे आता आपण बघूया. हनुमान जयंतीनिमित्त भक्त हनुमानाच्या मंदिरात जातात आणि तिथे पूजा अभिषेक करून हनुमानाचे नामस्मरण करतात. सूर्योदयापूर्वी हनुमान चालीसा पठण करून हनुमान पूजा केली जाते. हनुमानाची पूजा केल्याने चिंता दूर होते.
कुंडलीतील ग्रहांच्या नकारात्मक स्थानाचा प्रभाव कमी होतो. संपत्ती आणि आरोग्य मिळते आणि येणाऱ्या अडचणी, अडथळे दूर होतात असे मानले जाते. हनुमान जयंतीनिमित्त अनेक जण उपवास, व्रत वैकल्य करतात. उपवासात भक्तांना काही पदार्थ खाणे वर्ज्य असते. असे केल्याने हनुमान आपल्यावर प्रसन्न होतील अशी लोकांची धारणा आहे. हनुमान जयंतीनिमित्त घरात वेगवेगळ्या प्रकारचे गोडाचे पदार्थ बनवले जातात. प्रसादरूपी बेसन लाडू, मोतीचूर लाडू, बुंदी, रोट, इमरती, केशरी भात, साबुदाण्याची खीर तयार केली जाते आणि ती हनुमानाला अर्पित केली जाते.